दुसऱ्यांच्या लग्नात नवरदेव होण्याची घाई असलेले नेहमीच खोटं बोल पण रेटून बोल अशी भूमिका बजावत आज सिद्धनाथ पतसंस्थेचे मालक बनण्याचा प्रयत्न करत आहेत. श्री सिद्धनाथ पतसंस्था ही सभासद व सेवक वर्गांची असून कोणाच्या मालकीची नाही आणि एवढीच खुमखुमी असेल तर राजीनामे देऊन स्वतःचे फोटो लावून निवडणूक लढवून जिंकवून दाखवावी, असा टोला सातारा शिवसेना संपर्क प्रमुख जिल्हा बँकेचे संचालक shekhargore यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिला आहे. प्रसिद्धी पत्रकात पुढे शेखरभाऊ म्हणाले की स्वर्गीय वाघोजीराव पोळ काकांनी स्थापन केलेल्या श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत सभासद सेवक वर्गाच्या पाठीमागे उभे राहत शिवसेना, भाजपा, रासप पक्षातील कार्यकर्त्यांनी श्री सिद्धनाथ सभासद सेवक परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवली. त्याप्रमाणे कोणाच्याही पक्षाच्या प्रमुखांचे फोटो न लावता फक्त स्वर्गीय वाघोजीराव पोळ व स्वर्गीय चंद्रकांत दडस यांचे फोटो लावून सर्वांनीच प्रचार यंत्रणा राबवली. ही निवडणूक कोणत्याही पक्षाच्या नेतृत्वाखाली लढवली गेली नाही. त्यात भाजपच्या आमदारांचं नाव नव्हतं की ते पॅनलसुद्धा भाजप पुरस्कृत नव्हते. स्वर्गीय वाघोजी काका, स्वर्गीय चंद्रकांत दडस यांचे फोटो लावून सेवक सभासद पॅनल म्हणून निवडणूक लढवली आहे. आघाडी धर्म पाळायचा म्हणून आम्ही बाजार समिती, दहिवडी नगरपंचायत, खादी ग्रामोद्योग निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत राष्ट्रवादी बरोबर जाण्याचा काम केला, परंतु त्यांनी नेहमीप्रमाणे आम्हाला विचारलं नाही. त्यांची किंमत त्यांना आम्ही प्रत्येक निवडणुकीप्रमाणे यावेळेलाही दाखवून दिली आहे. शिवसेना, भाजप, रासपचे उमेदवार होते. आम्ही सभासद सेवक वर्गाचा पॅनल म्हणून बरोबर गेलो. कोणाचे नेतृत्व अन फोटो असेल तर आम्ही बरोबर येणार नाही असं स्पष्ट सांगितलं होतं. पक्षविरहित पॅनल म्हणून निवडणूक लढवली, मात्र काहींना सवयच आहे, सर्व हातात आलं की मालक व्हायचं. हा पॅनल कोणाच्या बापाचा नव्हता. मालक होण्याची एवढीच हौस होती तर स्वतःचा फोटो टाकून पॅनल लढवायचा. अजून तशी हौस असेल तर राजीनामा देऊन स्वतंत्र पॅनल टाकून पुन्हा निवडणूक लढवावी, मग कोणाच्यात किती दम आहे ते बघू, असं शेखरभाऊ गोरे म्हणाले. Apala avaj news network, Dahiwadi.